श्रीरामचंद्राचा अर्थपूर्ण पाळणा. अयोध्या नगरीत आनंद झाला, मातेची पुण्याई आली फळाला. पुत्ररत्नाचा लाभ झाला, रामचंद्र नाव शोभे बाळाला. जो बाळा जो जो रे जो. रामचंद्र नाव शोभे बाळाला, जो बाळा जो जो रे जो. रघुवंशाचा कुलदीपक, दीन अनाथाचा असे पालक. गाई आणि ब्राह्मणांचा सेवक, राजा दशरथाचा जीव प्राण एक. जो बाळा जो जो रे जो. राजा दशरथाचा जीव प्राण एक, जो बाळा जो जो रे जो. बारशाचा तो वर्णू सोहळा, ऋषी मुनी सारे जाहले गोळा. रत्न जडित हार घालून गळा, जो जविती नर नारी लढीवाळा. जो बाळा जो जो रे जो. जो जविती नर नारी लढीवाळा, जो बाळा जो जो रे जो. जनकपुरीच्या जनक राजाने गाजावाजा करून थाटामाटाने सीता स्वयंवर योजिले त्याने. तेथे गेले राम योगायोगाने, जो बाळा जो जो रे जो. तेथे गेले राम योगायोगाने, जो बाळा जो जो रे जो. शिवधनुष वाकडा केला, गळा जानकी घाली वरमाला. लंकापती रावण लज्जित झाला, दशरथ नंदन चतुर्भुज झाला. जो बाळा जो जो रे जो. दशरथ नंदन चतुर्भुज झाला, जो बाळा जो जो रे जो. दशमुखी तो वदिला रावण, आणि क्रूर दैत्य तो कुंभकर्ण. राक्षस सारे आले शरण, मुनिजनांचे केले रक्षण. जो बाळा जो जो रे जो. मुनिजनांचे केले रक्षण, जो बाळा जो जो रे जो. चंद्र सूर्या परी तेजोमय छान, पाळण्यात बाळ खेळे थाटान. नाचती नरनारी विसरुनी भान, अवतार घेऊन आले भगवान. जो बाळा जो जो रे जो.
अवतार घेऊन आले भगवान, जो बाळा जो जो रे जो. बालपण गेले खेळ खेळता, लागली चिंता राजा दशरथा. राजेशी सुनबाई शोधावी आता, घडी घडी सांगे कौशल्या माता, जो बाळा जो जो रे जो. घडी घडी सांगे कौशल्या माता, जो बाळा जो जो रे जो. कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा राम दिसला का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा राम दिसला का? माझा राम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? माझा राम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? माझा राम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? वनवासाची धरून वाट, कैकईने तो मांडला हट्ट. वनवासाची धरून वाट, कैकईने तो मांडला हट्ट. सीता सोबत होती का? माझा राम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? माझा राम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा राम दिसला का? माझा राम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? माझा राम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? राम सीता आणि लक्ष्मण रानावनात फिरती वन वन. राम सीता आणि लक्ष्मण रानावनात फिरती वन वन. हातात धनुष्य बाण होता का? माझा राम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? माझा राम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा राम दिसला का? माझा राम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? माझा राम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? राम माझा साधा भोळा, कपाळाला शोभे चंदन टिळा, राम माझा साधा भोळा. कपाळाला शोभे चंदन टिळा, कोण्या ऋषीने पाहिलं का? कोण्या ऋषीने पाहिलं का? कोण्या ऋषीने पाहिलं का? कोण्या कुटीत बसला का? माझा राम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? माझा राम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा राम दिसला का? माझा राम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? माझा राम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? राम माझा दिसतो गोरा पान, सीता लक्ष्मण त्याचे जीव की प्राण. राम माझा दिसतो गोरा पान, सीता लक्ष्मण त्याचे जीव की प्राण. त्याला हनुमान भेटला का? माझा राम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? माझा राम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा राम दिसला का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा राम दिसला का? माझा राम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? माझा राम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? माझा राम दिसला का? संगे लक्ष्मण होता का?